हा पहिला प्रकार. हा, दुसरा प्रकार कसा असते?
थांबा थांबा.
पेन धरायचं तसं धरतील का? हां, ती एक प्रकार आहे. पुन्हा नंतर
कसं धरतात?
काही पोरं तसे धरतात. हां, ठीक आहे. काही मुलं कसं धरतात अजून? दोन बोटं कसं घेतात वरी, हे दोन बोटं वर घेतात. हां, असं. आता ह्या लागलेल्या सगळ्या सवयी, पण पेन खरी ओरिजिनल कशी धरायची? अशी धरायची. हा इथं चिटकू द्यायचं नाही, थोडं अंतर सोडायचं. हां, आणि धरताना हे शेंडाच्या नाही इथला, हा जो शेंडा इथला पेनचा शेंडा थोडासा माग घे, हे पेनला थोडंसं पुढे घे. हां, म्हणजे आपण अक्षर कोणतं लिहितो हे बी कळतं आहे आणि दाब पडत नाही आपल्याला. बऱ्याच वेळा काय होते, दाब द्यायची सवय अक्षराला. आता उभी रेष ओढताना ह्या प्रकारे पेन धरल्यामुळं उभी रेष कशी येते? सरळ येते, अक्षराची उभी दांडी येते ना. त्याच्यानंतर वेलांटी लिहिताना वेलांटी पहिली आणि दुसरी वेलांटी लिहायची, ऱ्हस्व आणि दीर्घ लिहायचं, दोन्ही लिहून टाकायचं. आता आपण पेन धरले अशी दुखायले की इथं दुखायले, कशामुळे दुखायले ते? हे पेन असं धरून लिहिताना दुखते का नाही? म्हणजे काय करायला आपण इथे पेनला दाबायला, मग पेनला दाबायचं नाही ना, आपण लूज धरायचं पेनला. मग काय होतं, थोड्या वेळानं थकवा येते लिहायचा, लिहू वाटत नाही. कशामुळं? इथली शिर दुखल्यामुळं. मग पेन धरायची कशी नेमकी? चिटकवायचं का बोट त्याला इकडं तुझ्या पद्धतीनं?
नाही.
आता ही पद्धत पेन धरण्याची योग्य आहे, कारण आपल्याला ज्यावेळेस रेष ओढायचे त्यावेळेस हे बोट काय होतं, इथले हालते, इथले इथं हालते. पेन आपण जर असं थोडंसं अंगठ्याच्या जवळ धरली, ही पद्धत बरोबर आहे. जर आपण पेन असं पुढं धरली इथं ह्या दोन्हीच्या अंगठ्याच्या, आता पहिलं कसं धरायचं, पहिले सुरुला सुरुवातीला आता आता काय होतं माहिती आहे का, ह्या पेनला आपण काय करतो, या दोन बोटांना दाबून धरतो धरतो. अक्षर लिहिताना आपण पेन दाबून धरल्यामुळं प्रेशर कशावर येते? आपल्या शिरेवर येते, येतं ना शिरेवर. मग अक्षर तर चांगलं लिहिता येते, पण काही ठराविक वेळेत येते, पुन्हा येते का? पण सारखं आलं पाहिजे, थकवा न आलं पाहिजे. म्हणून काय करायचं, मी सांगितलेल्या पद्धतीने पकडायचं. सरका मागं बोट आता थोडं, तेवढं बी नाही. हां, आता लिहायचं चालू करायचं, लिहायचं. हा अंगठा इथं खाली येऊ द्यायचा, ह्या बोटाच्या खाली हा अंगठा, हां हा मधलं बोट इथे द्यायचं, लिहायचं आता. लिहि, तुमचं नाव लिहा आता. सावकाश, मोठं अक्षर काढायचं, असलं काढायचं नाही. हां, आता दाब पडलं कुठं हातावर? नाही ना? कोण लिहिली ती वही? तू दाखव. मग असं लिहायचं. पेन धरायची पद्धत कळाली का? मग ह्याच्यामध्ये काय होतं आहे, रफार असतो, रकार असतो, अनुस्वार असतो, रुकार असतो, खालचं अक्षर असतं, पहिला उकार असतो, दुसरा उकार असतो, ह्याचा आकार बदलतो का नाही? पेन घट्ट पकडण्यामुळं सगळा हात हलतो. जर मात्रा द्यायचं म्हणलं सगळा हात हलते. काही जण हलवतो की टेक्स आहे, हलू की नाही लिहिताना म्हणतो का नाही आपण, पण त्याची चूक असते का ती? नाही, त्याला लावलेली सवय आहे ती. मग आपण आणि काही मुलं लिहिताना कळतसुद्धा नाही, इतकं आदर लिहितात, पण स्मूथ हालचाल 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 स्मूथ, आणि अक्षरसुद्धा चांगलं करतात. हे कशामुळे होते? पेन पकडण्याची पहिली पायरी.